तर मित्रांनो, आपला ब्लॉग थोडा लेट पण थेट, तर शेवटपर्यंत देखा.
तेच ना काय बिला कमी पडी जायला पहिला का नाही भेटणार नाही तो रगवा जायला.
तर आपी जायला होता कुमसाडी या गाव मग, कारण त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता आणि तड सगळा रील स्टार येणार होतात आणि तड आपाला सुद्धा वारेल होता, त्यामुळे आपण जाय राहणार. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत देखता राहा आणि शेवटपर्यंत देखाना मजा ल्या. तर आता देखील राहणार तुम्ही हो साल्हेरना किल्ला आणि या ठिकाणला फिराणी मज्जा तर वजे जो पावसाळा, कारण पावसाळा ठिकाणला खूपच बारिश वातावरण वाटत. तर तुम्ही बी नक्कीच या या ठिकाणला आणि फिराना आनंद आणि मजा ल्या. तर मग चला आता आपण बी लवकरच भेटू पुढं पुढं. आणि आता जो तुम्ही हो लोकेशन देखी राहनास तर हो लोकेशन हो अर्जुन सागर डॅमना, तर वरनी तर खूपच बारीक काही नजारा देखायला वाट. तर तुम्हाला कशा वाटणार कमेंट मग नक्कीच सांगा. आणि खरी मज्जा तर म्हणजे हय साईडने देखायला भारी वाटत. ती पिचिंग जर त्यांनी खूप छोटीशी पण धरण इतका मोठा तर जबरदस्त देखाना नजारा म्हणजे खूपच भारी वाट या ठिकाणला. आणि आता तुम्ही देखू शकता असं गाव किती भारीशा जागावर म्हणजे उंच डोंगर सबुती देखायला तर खूपच मजा वाट. आणि त्याच ठिकाणला अशा काही मंदिर. तर आपला कोणी हय गावना जर ब्लॉग देखनावा तर कमेंट तर नक्की कर जाणे, गावना नाव बी सांगजा. तर मग चला आता देखाडू थोडासा पुढं. आणि तर गाईस हय बारीना नाव काय ती बी कमेंट मग सांगजा, नाही तर मग तिनं काय नाव ठेवलं ती बी ऐकिले या.
झोपून बारी मी लागणार पण इथून घुमाटा किती आम्हाला.
तर गाईस
रस्ता देखा तुम्ही, रस्ता एकदम पण बारी देखा, खतरनाक लोकेशन.
देखा तुम्ही कवडी फोडे ना.
आणि अटणी निघणास म्हणजे तुम्ही जन्नत मत
अच्छा.
जन्नत म्हणजे ना मन्नत मागान कामच नाही. रस्ताला देखील भारी होता. काहीच मागे ड्रायव्हर ड्रायव्हर मोबाईल नको येशी तू ब्लॉक मला कसं तुला मागे पण
मग त्यानंतर पोशी जायला होता वापी कुमसाडी हव गाव मग आणि त्याच ठिकाणी कार्यक्रम ना काय अशा डेकोरेशन करेल होता. तर मग चला देखू आता पुढं.
सर्वांनी त्या ठिकाणी उभं राहायचंय. आपल्या सर्वांनी जागेवरच बसून टाळ्या वाजवून आपल्या आद्य क्रांतिकारकांना नमन त्या ठिकाणी करायचं आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचे ठिकाणी उपस्थित झालेले आहे, त्यांचे सर्वांचे या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती या ठिकाणी होत आहे. आपल्या समाजाचे समाजभूषण नितीन भाऊ पवार या ठिकाणी उपस्थित.
तर मित्रांनो, तुम्ही पब्लिक देखू शकतास आणि खूपच अशी पब्लिक येल होती त्याच ठिकाणला कार्यक्रमला. तर अशाच कोणत्याही ठिकाणी कार्यक्रमला पब्लिक राहायला पाहिजे आणि जी आपली संस्कृती ती अशीच टिकवी राहायला पाहिजे. तर खूप भारी वाटण्याला मला बी त्याच ठिकाणला, कारण इतकी पब्लिक होती. आणि अशाच सपोर्ट करा मित्रांनो, कोणता बी ठिकाणी आपला कार्यक्रम राहीना. तर चला मग आता सगळ्याशी आरती बिरती घ्याय गेल आणि आता तुम्हाला मै दाखवू या रील स्टार येईल त्या. तुम्हाला आता बरीच गर्दी दिस राहिली, म्हणजे आपला आता कटवा मळीवाला जो सॉन्ग निघेल तेव्हा ना तो ॲक्टर येईल. तर मसाला आता त्यालाच भेटाडू.
अवनी बागुलचा जे काही नृत्य आहे त्याचा गाणं इकडं जमा करायचं आहे आणि प्रत्येकाला विनंती आहे, प्रत्येकाने ज्याचं त्याचं गाणं स्टेज
आणि त्यांनी नंतर आपला परवीन भाऊ आणि आपला पंडित भाऊ, तर तेचनी थोडीफार काही प्रॉब्लेम येईल होती काय केल्या.
तेच ना काय बिला कमी पडी जायला. पहिला का नाही भेटणार नाही तो रगवाय जायला.
तर मग मित्रांनो, चला आता आपला कार्यक्रम सुरू होई जायला. तर आता थोडासा निवांत ऐकी घेऊ.
आदिवासी.
तर मित्रांनो, तो आता तुम्ही ऐकतावास हो गाणाला कजा आवाज नाही, कारण की कॉपीराईट ना दणका त्यामुळे आवाज कमी करणार ना. तर अशा शेवटपर्यंत देखाना मजा लेत राहा. तर चला मग आता दुसरा गाणा माफी मस्त आवाज ऐकू. तर मित्रांनो, अशा काही डान्स होता तर आणि खूपच भारी देखानी एन्जॉय आणि मजा वाटत होती. तर तुम्ही बी देखत राहा.
आदिवासी यथार्थ चिंतामण देशमुख, गाणं रेडी, स्टार्ट. टाळ्या झाल्या पाहिजे. मस्त. रितू वगैरे. मी आता एक विनंती करतो, नाशिकहून आलेल्या आमच्या गौरीताई माळे यांनी नमस्कार करायचा आहे. जे आदिवासी करतात आम्हाला ओळख होईल.
जय आदिवासी.
आता रितुताई वगैरे नाशिकहून आलेले आहे.
सर्वांना जय आदिवासी, जय जोहार.
त्यांच्याकडे माईक द्या. या ठिकाणी थोडासा परफॉर्मन्स आपल्याला आपल्या रील स्टार सर्व ताई या ठिकाणी देतील. त्यांनी नाव पण त्यांचं नवीन आलेल्या ताईंनी नाव सांगायचं आहे, त्यांची ओळख करून द्यायची आहे. आम्ही जरा नवीन कार्यक्रम घेत आहोत तर त्याच्याबद्दल सॉरी, दिलगिरी व्यक्त करतो. ताई स्टार्ट.
आदिवासी की ताकत से पूरा ब्रह्मांड डोलता है, आदिवासी की ताकत से पूरा ब्रह्मांड डोलता है. ये हम नहीं हमारा इतिहास कहता है, ये हम नहीं हमारा इतिहास कहता है. जय जोहार, जय आदिवासी. धन्यवाद.
जय जोहार, जय आदिवासी.
तर मग मित्रांनो, आपला अशा जे गाणं आणि रील स्टारचा सत्कार चालू होता त्याच ठिकाणी. तर देखा ना मज्जा, तर तुम्ही शेवटपर्यंत लिहा. तर मग
आपले
का तुम्ही?
Hello sir.
तर काल कोण कोण नाही आले त्याचे कारण सांगा मला आता. समीर, तू बोल रे.
सर, मी सांगू का?
उभं राहील बोला ना, उभं राहून बोलायचं, उभं राहून.
सर, मी सांगू का? मै ना माझ्या अभ्यास माना बकऱ्या चारायला गेल तर मै ना बोकड्या गावसाला गेल संध्याकाळला. तर रातभर डोंगरलाच होता मै, सकाळी जुनाव तर शहाणा टाइमच नाही गया.
अरे गाढवा, तू काय बकरा चारून मोठा होणार आहेस का?
सर, बोकड्या एकदा इकल्यावर किती पैसा येतात तुला काय माहिती? बस सर तेव्हा.
कृष्णा, होय कृष्णा, तू का नाही आला शाळेत?
का हो सर?
तू का नाही आला?
सर, तुला करा करा सांगू का?
बोल.
काल दिस ना मान चड्डी देल होती, ताते कुल्लावरच फाटी गय, त्यामुळं मग काल दिस नेल नाही.
अरे गाढवा, काय कारण आहे का तुझा?
सर, तुला माहित नाही, मान चड्डी एवढा मोठा पोकळ पडी गेल ना, तो शिवाला मला या निंग्या.
आणि गौरव, तू रे? आणि तू उभाच राहतो, बसू नको खाली.
सर, जिगरी जोडीदार व त्याला तर मी काही सोडू शकत नाही. हा, तिने जोडीला मै गेल ती चड्डी धराला.
एक काम करा, सगळे उभे राहा. कृष्णा, असं करून आपण पुढे जाऊ का? अरे, आपण जर शाळेत आलो नाही तर आपण या गावातून पुढे कसं काय जाणार बरं?
सर, मला एक सांग.
बोल.
तू एवढा जास्त शिकेलस, मग तू बी गावमजच तू कसं सिटी मग येत नाही? तर म्हणजे कॉमेडी ना.
टाका तुम्ही सर्वांना. प्रिया पवार लखानीचं गाणं रेडी ठेवा.
तर चला मग मित्रांनो, कशा काय वाटणार तुम्हाला आपला व्हिडिओ? तर आवडणार व्हा तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपला व्हिडिओला सपोर्ट करा. तर अशा काय ट्रॉफी वगैरे भेटेल होता आपल्याला त्याच ठिकाणी. तर मग नेक्स्ट व्हिडिओ लवकरच भेटू आणि आपला अशाच काही गाणा किंवा कॉमेडी किंवा ब्लॉग अशा काही येत राहते आपल्या चॅनलवर, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करी घ्या. तर चला, लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओ मग.